5, 4, 3, 2, 1.
जनता विद्यालय आघार खुर्द शाळेत 30 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांची भरली शाळा. मालेगाव तालुक्यातील श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आघार खुर्द संचलित जनता विद्यालय आघार खुर्द या विद्यालयात इयत्ता 10वी 1995ची बॅच या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे सरचिटणीस श्री कोमलसिंग हिलाल पाटील हे होते. संस्थेचे अध्यक्ष श्री दत्तू मोहन मगर व संस्थेचे सरचिटणीस श्री कोमलसिंग हिलाल पाटील व संस्थेचे चिटणीस श्री पांडुआप्पा ठोके, सरपंच दौलत जयराम मोरे, सुरेश ठोके, प्रतापाप्पा मगर, डॉक्टर जितेंद्र कोमलसिंग पाटील, आरोग्य अधिकारी चाळीसगाव यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक श्री संग्रामसिंग मगर व पर्यवेक्षक सुनील खैरे, डॉक्टर हेमंत मगर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व माजी विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन माजी विद्यार्थी योगेंद्र शिसोदे, पोलीस कर्मचारी सटाणा, डॉक्टर भगवान मोरे मालेगाव, संदीप अहिरे, वर्धमान पगार, देवमन पवार, राकेश पगार, सारिका कुलकर्णी, सुनीता पगार, प्रतिभा ठोके, कल्पना भामरे, प्रतिभा पवार, सरला अहिरे आराई व इतर सर्व माजी विद्यार्थ्यांनी नियोजन करून सुंदर असा कार्यक्रम घडवून आणला. चौवगाव जवळील SS form येथे सर्वांसाठी जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेऊन शेवटी एकमेकांनी शुभेच्छा दिल्या.
आरंभ करिष्यामि. प्रसन्नतु सरस्वती. 1995ची बॅच आणि ही बॅच घडवत असताना गुरुजन, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, शिपायापासून तर मुख्याध्यापकापर्यंत सगळ्यांनी आम्हाला योगदान भेटलं आणि आम्ही जे घडलो आहे आज ते फक्त ह्या सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे आणि हा सगळा आयुष्याचा जो पाया रचला आहे तो ह्या सगळ्या टीचरांनी आमच्या आणि आमच्या सगळे जे शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांनी. आपण ज्या वेळेस मंदिराचा पाया रचला जातो त्यावेळेस तो भरभक्कम रचणं गरजेचं असतं, कारण भविष्यात त्याचा कळस कळसापर्यंत जायचं असतं. पण आपण बाहेर दर्शन घेत असताना बघतो की आपण फक्त कळसाचं दर्शन घेत असतो, पण नमस्कार हा नेहमी पायालाच केला जातो. कधीही आपण मंदिरात जात असतो, मंदिरात गेल्यानंतर आपण पायाला नमस्कार करतो, वंदन करतो. तसं आम्हाला जे घडवणारे जे सर होते, जे आहेत, तर त्यांनी आम्हाला जे घडवलंय त्याचा पाया आमचे हे सगळे टीचर वर्ग आहे. म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद आणि आदरणीय ह्या गुरुवरांना गुरुवर
नाम ओठावरी गणेशा तुझे नाम ओठावरी, सरस्वती तूच वंदन, गौरी सुत.
तारे मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे रे. सरस्वती तूच वंदन गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे रे. चिंतनात रात तुझी येई उसारे, तुझ्यामुळे उजळतील सर्व दिशा रे. चिंतनात रात तुझी येई उसारे.
तर मी आपल्या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नानासाहेब यांना विनंती करतो की त्यांना एक श्रीफळ, शाल आणि बुके देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात यावा. हां, त्यावेळेस पण देखील ते सरपंच होते आणि आज पण हा देखील खूप असा मोठा योगायोग आलेला आहे बघा. म्हणजे अण्णासाहेब, तुम्ही पुन्हा 30 वर्षांनी सरपंच झालेले आहात. पुढच्या बॅचवेळेस पुन्हा एकदा व्हावं अशी.
पहिले 5 आता 6 महिने राहू शकत नाही. आता 6 महिने राहत नाही, 5 वर्ष त्यांना ठेवलं.
मग मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल असं झालंय.
लक्षात घ्या.
तुमचा इंग्लिशचा पाया रचला, इंग्लिशचं महत्त्व तुम्हाला सांगितलंय आणि एक जगाची जी भाषा असते तर त्यांनी ते इंग्लिश तुमच्याकडून करून घेतलेले. तर या ठिकाणी सत्कार मूर्ती त्यांचा सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे एक शांत असं व्यक्तिमत्व की अभ्यास एमकॉमचा, पण मराठी भाषेवरती प्रगात असं प्रेम, आपल्या मधुर अशा वाणीतून राजपूत आप्पा की आपल्यासमोर या आप्पांचं जे व्यक्तिमत्व आहे.
बाबूलाल पाटील म्हणजे पाटील सर कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, तरी त्यांचा आपण स्मृतिचिन्ह वगैरे शाळेला देऊन जाऊ, म्हणजे ते केव्हाही आले विजिटला तरी दिलं जाईल. पुढचे सत्कार मूर्ती आहेत कडू केदा जाधव, के के जाधव सर. पुढचे सत्कार मूर्ती आहेत आपले शांताराम बापू आहेर सर. आहेर सरांनी स्टेजकडे यायचे. त्यांचा सत्कार देवमन पवार आणि भगवान मोरे, डॉक्टर भगवान मोरे यांनी करावा. पुढचे सत्कार मूर्ती आहेत शांताराम भटू गरटे, गरटे बापू यांचा सत्कार योगेंद्र शिसोदे आणि वर्धमान वाघ यांनी करावा. पुढचे सत्कार मूर्ती आहेत श्री हेमंत विजयसिंग मगर, डॉक्टर मगर सर यांचा सत्कार दीपक बच्चाव आणि सुमेर सिंग.
गांगुडे भाऊसाहेब म्हणजे आज आपल्या कार्यक्रमात ते नाही आहेत म्हणून त्यांची उणीव खूप भासते. त्यांच्या प्रित्यर्थ आपण त्यांना हे सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देतो आहे.
टाळ्या कमी पडतायत.
पुढचे सत्कार मूर्ती आहेत बाळासाहेब पुंडलिक पवार. पवार सर.
एक असं सन्मान चिन्ह असं आहे, ते सन्मान चिन्ह नाना तुमच्या ग्रुपमधून सगळ्यांनी सांगायचं, एकाच्या गळ्यात ते टाकतील एक प्रातिनिधिक स्वरूपात. सगळ्यांमधनं एकालाच कोणाला तरी टाकता येईल ते.
श्रीमती भारती कौतिक सावंत, सावंत मॅडम पण काही उपस्थित झाल्या नाही काही कारणास्तव, त्यांचाही सत्कार आमच्या बॅचतर्फे होत आहे. पुढचे सत्कार मूर्ती आहेत श्री नरेंद्र सिंग चातक सिंग पवार. पवार सर.
प्रती निष्ठा, प्रेम, आदर या ठिकाणी व्यक्त होत चाललेलं आहे. आणि या बॅचमध्ये मुख्याध्यापक म्हणून नानासाहेब यांनी ही कामगिरी उंचावलेली होती आणि त्याचंच हे फळ आपल्या सगळ्यांसमोर आज दिसते. तर या ठिकाणी आपल्या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नानासाहेब, त्या बॅचचे मुख्याध्यापक.
94-95ची जी 10वीची बॅच आहे, या बॅचतर्फे सर्व शिक्षक वृंदांचा सत्कार हा करण्यात येणार आहे. तरी सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत कोमलसिंग हिलालसिंग पाटील यांचा सत्कार वर्धमान पगार यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. हां.
सदर सत्कार प्रसंगी अध्यक्षांना स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ ही भेटवस्तू देण्यात येत आहे.
चला चला, जे आहे ते पटकन या.
दुसरे सत्कार मूर्ती आहेत श्रीमती आशालता अशोक पगार मॅडम.
इकडे बघा समोर, इकडे या कॅमेरा तिकडे. सर, इकडे बघायचं, इकडे समोर.
दत्तू अण्णा यांचा सत्कार विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्मान्य खैरे सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस माननीय नानासाहेब यांचा सत्कार जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक संग्रामसिंग मगर सर हे करतील.
या ठिकाणी आपल्या संस्थेचे चिटणीस, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पांडू अप्पा यांचा सत्कार डॉक्टर मगर सर करतील. त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती आदरणीय सुरेश बापू यांचा सत्कार M K. Ayre sir करतील. M K. Ayre sir. पुढील सत्कार मूर्ती आदरणीय प्रताप आप्पा यांचा सत्कार आपले क्रीडा शिक्षक आदरणीय NC. Pawar sir यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न होतो. त्याचप्रमाणे आपले आदरणीय डॉक्टर साहेब जितेंद्र पाटील यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे वाघ सर यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न होत चाललेला आहे. आता या ठिकाणी आपल्याकडे आपल्या माजी शिक्षिका देखील आलेल्या आहे, तर माजी मुख्याध्यापिका आदरणीय सर पगार मॅडम यांचा सत्कार आपल्या विद्यालयाच्या पवार मॅडम आणि भाऊसाहेब गांगुर्डे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे वाघ मॅडम देखील या तिघांनी मिळून या पगार मॅडमांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या आवडत अशा शिक्षिका
Scout guide clap clap.
Scout guide clap go, very good, काही हरकत नाही.
त्यांनी आम्हाला शिकवलं.
ओके ओके, त्यांनी शिकवले थोडासा त्यांना तीच मानवंदना द्या, बदल करून घ्या.
त्यांना तीच मानवंदना दिली.
हां, कधी कधी विद्यार्थी देखील भारी पडत असतो, काही हरकत नाही. तर या ठिकाणी <laughs> पुढील सत्कार मूर्ती आदरणीय आहेर तात्या, या तात्या विद्यालयातून तात्या सत्कार आहे.
भारभक्कम विद्यार्थी.
या आपले क्रीडा शिक्षक की सतत खेळण्याला महत्त्व देणारे, योगासन आसन जिल्हास्तरापर्यंत खेळाडू घेऊन जाणारे हे असे तात्या, या तात्यांचा सत्कार आपले बापू मामा, या बापू मामा, या आहे तात्यांचा सत्कार बापू मामांनी करावा असे मी विनंती करतो. धन्यवाद तात्यासाहेब.
इकडे इकडे.
त्याचप्रमाणे आपले गणिताचे शिक्षक आदरणीय अहिरे अण्णा, ज्यांचा गणित विषय पण विनोदी जी बुद्धी म्हणतो ती विनोदी बुद्धी आज देखील अण्णांची आम्हाला सतत आठवण करत असते. दाभाडीच्या ज्या गप्पा गोष्टी रंगतदारपणे फेकणारे असे अण्णा यांचा सत्कार बोरशे अण्णा यांनी करावा असं मी त्यांना. बोरशे नाना तुम्ही करणार आहे? ठीक आहे, ठीक आहे, चला काय नाही, नाही, हा सत्कार आपल्या वतीने चालू आहे, त्यांचा सत्कार नंतर होणार आहे. हा जो सत्कार सोहळा चालू आहे, हा आपल्या विद्यालयाच्या वतीने चालू आहे. तुमचा जो सत्कार सोहळा आहे, तुम्ही तो नंतर करणार आहात सगळ्या शिक्षक.
कार्यक्रमामध्ये योगेंद्र सिंग सिसोदे यांनी मला 4 दिवसापासून तुम्ही विनंती केली होती, ते माझ्याकडे स्वतः आले होते की आम्ही असं असं आयोजित करतोय. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही करा, माझ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कायम स्वागत असेल. त्याचे कारण त्याच्यातले तुम्ही सुद्धा एक कोणतरी आहात, तुमचाही सहभाग या ठिकाणी होता आणि म्हणून तुम्हाला तुमचं स्वागत करत असताना मला खूप मनस्वी आनंद होतो की आजच <clears throat> इतक्या दिवसानंतर मी वाट पाहत होतो की असे कार्यक्रम झाले पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये ही भावना जागृत निर्माण झाली की ज्या ठिकाणी आपण शिकलो तिथले आपल्याला काहीतरी ऋण देणं आहे आणि म्हणून आपल्याला काही करता येतं का, आपण या धडपडीत सामील होऊ शकतो का, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. शिक्षणाचा हा जो रथ असतो तो एका व्यक्तीवर चालत नसतो, अनेक लोकांचं योगदान त्या ठिकाणी असतं. खऱ्या अर्थानं आज आमच्या या ठिकाणी माझे <clears throat> शिक्षक जे आज निवृत्त झाले त्याच्यामध्ये BC Ahire असतील, आमचे आयर तात्या असतील, घंटे सर असतील, जाधव सर असतील, पगार मॅडम असतील, राजपूत सर असतील, या सगळ्या लोकांनी या ठिकाणी चांगलं काम केलं. खरं म्हणजे प्राप्त परिस्थितीमध्ये शिकवणं फार अवघड असतं. सगळ्या सुविधा असल्यावर तर कोणी शिकत असतं. मित्रांनो, आज या ठिकाणी सगळ्या सुविधा आहेत. एवढा मोठा कॉम्प्लेक्स पाहतो, छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या माणसांना शक्य झालं, आमदार खासदार मंत्र्यालाही शक्य झालं नाही, हे लक्षात घ्या. चोरून पैसे कुठून आणायचे आणि ते वापरायचे हे मला पसंत नाही. स्वतः आपण भीक मागायची, काम करायचं आणि ते पैसे टाकायचे. त्याच्यामुळे विकासाचं हे साधन जे असतं, विकास करण्यासाठी ज्या पायऱ्या असतात, स्टेजेस असतात, त्या वेगळ्या असतात. अनेक मंत्री माझे आज विद्यार्थी माझे आज मंत्री आहेत, मी शिकवलं त्यांना. एके दिवशी मी गेलो होतो ओझर डॅमवर, तेव्हा त्यांनी मला बोलवलं आणि साहेब या, आज असा असा कार्यक्रम. गेलो, माझे अनेक मित्र होते तिथे दिंडोर तालुक्यात. मंत्री असताना त्याला हे बिचाराला एवढी हे नाही वाटली, मान पान अपमान हे त्यांनी काही आल्याला त्यांनी चरणाला स्पर्श केला की आज मी तुमच्यामुळे मंत्री नाही. म्हणजे ही ताकद त्याला विचार करण्याची, त्याला शिकवलं आपण चांगलं राजकारण सुद्धा करत असेल तर त्याला फार चांगलं विचारते दशा लागते, दिशा लागतात. <clears throat> Bogus राजकारण करून माणसं जगत नसतात. संस्था वाढवायच्या असतात, संस्था टिकवायच्या असतात, त्या मोडायच्या नसतात. माणसाने राजकारण जरूर करावं, पण त्याने <clears throat> कामातून मोठं व्हावं. हे काम मी असेल नसेल, मी असेल नसेल, पण या कामातून माझी तुम्हाला नेहमीच आठवण राहील की या माणसाने हे उभं केलेलं आहे.
माझे एक मित्र होते, ते मला सांगत होते, आमदारला काय करतात, खासदारला काय करतात, मंत्र्याला काय करतात. माणसानं जीवनामध्ये वागत असताना, कामकाज करत असताना, समाजकारण करत असताना अशा संस्था उभ्या कराव्यात की त्या ठिकाणी तुम्हाला जोडे करण्यासाठी भाव राहील, जोडे करण्यासाठी जागा मिळेल. अशा संस्था करा. राजकारण आज आहे उद्या नाही, पण लोकांच्यासाठी, समाजाच्यासाठी तुम्ही जे चांगलं उभं केलं तर निश्चितचपणे त्या माणसाचं नाव मोठं होत असतं. त्या चांगलं करण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करा. आपण गृहिणी आहात, तुमची घरदारं पोरं सोरं चांगले शिकवा, त्यांना मोठं करा, ते समाजामध्ये फार मोठा भाग घेतील आणि समाजाच्या या परिवर्तनामध्ये चांगल्या कामासाठी नेहमीच पुढे राहतील. मला असं वाटतं वेळ खूप झाले. माझे सगळे माझे शिक्षक, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे नियोजक योगेंद्र सिसोदे, त्याच्यानंतर मोरे डॉक्टर, त्याच्यानंतर काय बनवलं संदीप नथू अहिरे, राकेश पांडुरंग पवार, या सगळ्यांनी माझ्या मुलाचा या ठिकाणी भाग घेतला. हे सगळं काम करण्यासाठी त्यांनी आमच्याकडे परवानगी मागितली. मी त्यांच्या अतिशय एक मिनिटात त्यांना परवानगी दिली आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी घडवला. त्याबद्दल तुमचं मनस्वी मी खूप आभार मानतो.
मी या शाळेत सन 1990 ते 95पर्यंत शाळेत होतो. तर बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं गेट टुगेदर करायचं. माझ्या मित्रांनी आणि मैत्रिणींनी मला त्यासाठी पुढाकार घ्यायला सांगितला आणि मी पोलीस खात्याची धकाधकीची नोकरी सांभाळून या कार्यक्रमाचं नियोजन माझा मित्र डॉक्टर मोरे, संदीप आयरे, माणिक गांगुर्डे, देवमन पवार, सुरेश देवरे, मधुकर पवार, सर्वांचे नावं घेत नाही, सुनीता पगार, प्रतिभा ठोके, प्रतिभा पवार, सारिका कुलकर्णी अशांनी मला त्यासाठी पुढाकार घ्यायला सांगितला आणि आज मी 16 तारीख फायनल केली. 16 तारखेला फायनल केला आणि आमचा कार्यक्रम एकदम छानपैकी झाला. मी सदर कार्यक्रमास शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, सर्व माजी शिक्षक आमच्या वेळचे तसेच आत्ताचे शिक्षक यांना आमंत्रित करून त्यांचा सस्नेह सत्कार केला व शाळेस महाराणा प्रतापसिंह आणि शिवाजी महाराजांची एक सुंदर अशी मूर्ती आमच्या शाळेच्या वतीने देऊन, विद्यार्थ्यांच्या वतीने देऊन शाळेचा सन्मान केला. तसेच शिक्षकांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
तसेच त्यांना शाळेचे स्टाफ वगैरे सर्वांचा सत्कार केला. शालेय इथल्या हॉस्टेलच्या मुलांना आम्ही वेळ नसल्यामुळे त्यांना अल्पोपहार, उपमा, जिलेबी वगैरे, चहा, नाश्ता असा त्यांना उपलब्ध करून दिला. तसेच शाळेसाठी आम्ही एक आमची आठवण म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने झाडे दिले आहेत. ते झाडे त्यांनी लावून घ्यावीत व त्यांना जतन करावे आणि आमची आठवण राहील कायमची. आणि त्यानंतर आता आम्ही SS form येथे जाऊन आमचा कार्यक्रम पुढील सेलिब्रेट करीत आहोत. तरी सर्व शिक्षक लोकांनी तिथे येऊन कार्यक्रमास उपस्थित लावून कार्यक्रमास हजर राहावे एवढे बोलून थांबतो मी. अजून कोण बोलत आहे का?
सुनीता पगार. आम्ही 90, सॉरी, 94-95च्या बॅचला होतो दहावीला. तर आम्ही इथं जनता विद्यालय आघार खुर्द इथे सगळे जमलेले आहोत. गेट टुगेदर झाला आमचा. तब्बल 30 वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र आलेले. आम्हाला खूप आनंद होतो आहे. मला तर खूप आनंद होतो आहे. <laughs> आजचा दिवस खूप अविस्मरणीय राहणार आहे तो सगळ्यांसाठी. खूप खूप आनंद होतोय, शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत एवढा काही आनंद होतोय आज.
नमस्ते. 94-95ची आमची बॅच आहे, तिची ओळख झाली आहे, सगळ्या गुरुवर्यांना आदर झाला आहे. इथे आल्यावर आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे. जशी पाखरे गेलेली असतात, घरट्याबाहेर उडलेली असतात, तर त्यावेळेस असं वाटतं की अशी पाखरे येती आणि स्मृती देऊनी जाती. तसं आम्ही इथे या सगळ्या चिमण्या, सगळे पाखरं परत शाळेजवळ आलेलो आहोत आणि गुरुवर्यांच्या, आम्ही मैत्रमैत्रिणींच्या बालपणाच्या सगळ्या गप्पा आणि आठवणींना परत उजाळा दिलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना इथे आनंद झाला आहे. सगळ्यांना भेटवस्तू अशी देण्यात आलेली एक स्मृतिचिन्ह शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एक आठवण राहील.
सुरू. थांबा, थांबा, थांबा.
SS Farm. Welcome to SS Farm.
2 मिनिटं लावा, 2 मिनिटं लावा.
बजाव, बजाव.
आवाज वाढव.
पुढे पुढे काय बरं?